श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गणेशोत्सवामध्ये आपल्याला विवाह जमण्यासाठी अतिशय खास आणि प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा तसेच आपला विवाह लवकर जुळून यावा यासाठी पिवळ्या तांदळाचा अतिशय प्रभावशाली उपाय जो फक्त आपल्याला गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतच करता येतो, तर या दहा दिवसांमध्येच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. हा जो उपाय आहे तर तो फक्त वर्षातून एकदा गणपती बाप्पांचं जेव्हा आपल्याकडे आगमन होते तर त्यावेळेलाच करता येतो. या उपायासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिवळे तांदूळ लागणार आहेत आणि एकवीस गणपती जे आहेत तर ते असायला हवेत. गणपतीमध्ये प्रत्येक घरी गणपती बाप्पा जे आहेत तर ते असतात, त्यामुळे एकवीस गणपती आपल्याला सहजपणे उपलब्ध होत असतात. आता काय करायचं आहे तर बघा, या उपायासाठी आपल्याला पांढरे तांदूळ घ्यायचे नाहीत तर आपल्याला पिवळे तांदूळ घ्यायचे आहेत. थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला जे एकवीस गणपती लागणार आहेत तर त्यामध्ये मंडळाचे गणपती चालतील, तसेच मंदिरातील गणपती आणि कोणाच्याही घरातील गणपती असतील तरीसुद्धा चालतील. तर असं एकवीस गणपतींना आपल्याला काय करायचं आहे तर हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता हे कसे अर्पण करायचे तर एकाच दिवशी आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि एकाच वेळेला करायचे आहेत. म्हणजे कसं एकाच वेळेला म्हणजे कसं एक गणपती झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, तर असं एकवीस गणपती होईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. तर मुठभर तांदूळ घ्यायचे आणि प्रत्येक गणपतीच्या डोक्यावरती आपल्याला थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या आहेत. म्हणजे तुम्ही समजा सुरुवात जर तुमच्या घरापासून केली तर घरातील गणपतीच्या डोक्यावरती थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि प्रार्थना करायची की गणपती बाप्पा, जशा तुमच्या डोक्यावरती अक्षता पडल्या तशा माझ्याही डोक्यावरती अक्षता लवकर पडू द्या, मला योग्य तो मनासारखा जोडीदार मिळू द्या, तर अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसरा तुमच्या आजूबाजूचा जो गणपती आहे तर त्या ठिकाणी जायचं, पुन्हा त्या गणपतीच्या डोक्यावरती आपल्याला अक्षता टाकायच्या आणि पुन्हा आपल्याला हेच म्हणायचं आहे की गणपती बाप्पा, जशा तुमच्या डोक्यावरती अक्षता पडल्या आहेत तर तशा माझ्यासुद्धा डोक्यावरती पडू द्या, मला मनासारखा जोडीदार मिळू द्या, माझा विवाह लवकर होऊ द्या. तर असं आपल्याला एकवीस ठिकाणी जायचं आहे आणि एकवीस गणपतींच्या डोक्यावरती अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि असं करायचं नाही की अगोदर दहा गणपती केलेत आणि परत थोडा ब्रेक घेतला, परत दुसरे दहा गणपती केले, तर असं न करता सलग आपल्याला एकवीस गणपती करायचे आहेत.
प्रत्येक गणपतीपुढे जाऊन फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे की त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकायच्या आणि आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. हा उपाय जो आहे तर तो वर करू शकतो, वधू करू शकते. म्हणजे बघा, मुलगा मुलगी कोणीही ज्यांना विवाहाची इच्छा आहे तर विवाह इच्छुक जी व्यक्ती आहे तर ती कोणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. आणि तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला गणेशोत्सवामध्ये हा उपाय करायचा आहे, कारण आपल्याला या उपायासाठी एकवीस गणपतींच्या डोक्यावरती अक्षता ज्या आहेत तर त्या टाकायच्या असतात. यामुळे योग्य ठिकाणी आपलं लग्न जमते, तसेच मनासारखा जोडीदार सुद्धा आपल्याला मिळतो.